वारसा सेवेचा, विश्वास जनतेचा. dhule ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील congres महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार कुणाल बाबा रोहिदास पाटील यांना पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. जलसंधारण, आरोग्य, शिक्षण, रोजगार या विकासात्मक आणि धोरणात्मक काम करणाऱ्या कुणाल बाबांना प्रचंड मतांनी विजयी करा. चला तर मग dhule ग्रामीण सुजलाम सुफलाम बनवूयात. कुणाल बाबा पाटील यांना साथ देऊयात. त्यांची निशाणी आहे पंजा पंजा पंजा.
dhule शहर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार अनिल अण्णा गोटे यांना मोठ्या फरकाने विजयी करा. dhule शहराच्या शाश्वत विकासासाठी आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मशाल या चिन्हावर मत नोंदवा. dhule शहरातील विकास पर्वाचे साक्षीदार व्हा. लक्षात ठेवा, मशाल चिन्ह. मतदान यंत्रावरील मशाल चिन्ह असलेले बटन दाबा. मतदान बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी.
धुळ्यात वंचितचे उमेदवार जितेंद्र शिरसाट यांच्या पाठीमागे ताकदीनं उभे राहा, ॲडव्होकेट prakash_ambedkar यांचं आवाहन. राम भदानेंच्या प्रचारार्थ भाजपाचे गुजरात प्रदेशाध्यक्ष नामदार CR Patil यांच्या उपस्थितीत झाला संवाद मेळावा. धुळेकर जनतेसाठी हेल्पलाईन सुरू करेन, समाजवादी पार्टीचे उमेदवार इर्शाद जहागीरदार यांची माहिती. आणि त्रिरत्न बौद्ध महासंघातर्फे चंदननगर येथील बुद्धविहारात नवदीक्षित धम्मचारींचं स्वागत आणि सत्कार. आरक्षण हा व्यवस्थेचा हिस्सा आहे. संविधानातून आरक्षण काढून घेतलं तर संविधानाला अर्थ राहणार नाही. समाजातील अधिकार आणि स्वाभिमान संपणार आहे. SC, ST आणि OBC या घटकांनी आरक्षण वाचविण्यासाठी एकत्र आलं पाहिजे. आरक्षण वाचवायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही, असं प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब ॲडव्होकेट prakash_ambedkar यांनी केलं. dhule शहरातील जेल रोडवर dhule विधानसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार जितेंद्र शिरसाट यांच्या प्रचारार्थ शनिवारी ॲडव्होकेट prakash_ambedkar यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. धुळ्यात लँडिंगसाठी परवानगी मिळाली नाही, त्यामुळे ॲडव्होकेट prakash_ambedkar यांनी मोबाईलवरूनच 10 मिनिटे सभा करीत ते भुसावळला रवाना झाले.
धुळ्यात वंचितचे उमेदवार जितेंद्र शिरसाट यांच्या पाठीमागे ताकदीनं उभं राहा, असं आवाहन बाळासाहेब prakash_ambedkar यांनी केलं. वंचित बहुजन आघाडीचे जितेंद्र शिरसाट यांच्या पाठीमागे ताकदीनं उभं राहून दिनांक 20 नोव्हेंबर रोजी गॅस सिलेंडरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा, असं आवाहन ॲडव्होकेट prakash_ambedkar यांनी केलं. सभेला "जितूभाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. सभेला जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, जिल्हा संघटक शंकर खरात, युवा जिल्हाध्यक्ष योगेश पगारे, रविकांत वाघ, संजय आहिरे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. सभेला तरुण आणि पुरुषांसह महिला आणि तरुणींनी देखील मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
काँग्रेसच्या नेतृत्वाखालील सरकारांनी गेली 60 ते 70 वर्षे देशातील गोरगरीब, आदिवासी, दीनदलित, शेतकरी, शेतमजूर, कारागीर, कामगार अशा सर्वच घटकांना उपेक्षितांचं जगणं जगण्यास भाग पाडलं. त्यांच्या विकासासाठी कुठलंच ठोस काम करता आलं नाही. मात्र 2014मध्ये नरेंद्र modi भारताचे पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी देशभरातील सर्वच उपेक्षित घटकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात सामावून घेण्यासाठी विविध योजनांची अंमलबजावणी सुरू केली. त्यांना मूलभूत सोयीसुविधांपासून तर त्यांचं जीवनमान उंचावण्यापर्यंत अनेक लाभाच्या योजना सुरू केल्या. महाराष्ट्रातही भाजपा महायुती शासनाकडून गेल्या अडीच वर्षात विविध योजना राबविल्या गेल्या. त्यातून महिला, युवक, युवती, प्रौढ, ज्येष्ठ नागरिक अशा सर्वांनाच लाभ मिळाला. विकासाची ही गंगा अशीच प्रवाही ठेवण्यासाठी राज्यात पुन्हा एकदा भाजपा महायुतीचं सरकार स्थापन करण्यासाठी dhule ग्रामीण मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार ram_bhadane यांना येत्या 20 नोव्हेंबरला भरभरून मतदान करून मोठ्या मताधिक्यानं विजयी करा, असं आवाहन केंद्रीय जलशक्ती मंत्री तथा भाजपाचे गुजरात प्रदेशाध्यक्ष नामदार CR Patil यांनी केलं. mumbai आग्रा महामार्गावरील रिद्धी सिद्धी हॉलमध्ये शुक्रवारी सायंकाळी dhule ग्रामीणमधील दूध उत्पादक शेतकरी, नवतरुण उद्योजकांचा सहकार संवाद मेळावा झाला. त्यात मंत्री पाटील बोलत होते. मेळाव्याला सुरतच्या आमदार संगीता पाटील, सुरतचे उपमहापौर डॉक्टर नरेंद्र पाटील, गुजरातचे प्रवासी नेते कनकभाई बारोट, भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, भाजपा dhule जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, dhule नंदुरबार जिल्हा बँकेचे अध्यक्ष तथा माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुभाष देवरे, मनोहर भदाने, जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भदाने, निखिल देवरे, जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव खलाने, अशोक सुडके, तालुकाध्यक्ष देवेंद्र पाटील, रितेश परदेशी, जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील, आशुतोष पाटील, ज्ञानेश्वर चौधरी, बेहेडचे सरपंच रावसाहेब गिरासे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जितेंद्र जैन, मोहन भदाने, प्रशांत पाचपुते, भूषण पाटील, दर्शन अहिरे यांच्यासह दूध उत्पादक शेतकरी, सहकार क्षेत्रातील मान्यवर, भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मेळाव्यात भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, कनकभाई बारोट, बाळासाहेब भदाने, देवेंद्र पाटील, यांनीही मार्गदर्शन करताना समाजातील सर्व घटकांच्या विकासासाठी झटणाऱ्या भाजपा महायुतीचे शासन पुन्हा स्थापन करण्यासाठी येत्या 20 नोव्हेंबरला dhule ग्रामीण मतदारसंघातील सर्व मतदारांनी भाजपा महायुतीचे उमेदवार ram_bhadane यांना विक्रमी मतांनी विजयी करा असं आवाहन केलं.
घरी टॉयलेटची व्यवस्था केली. 2014 मध्ये जेव्हा लाल किल्ल्यावरून त्यांनी टॉयलेटसाठी बोलले तेव्हा काँग्रेसने टीका केली होती की प्रधानमंत्री लाल किल्ल्यावरून टॉयलेटची गोष्ट करत आहे. पण modi साहेब हे दूरदृष्टी आहे आणि जर 2047 मध्ये विकसित भारत बनवायचं असेल तर सर्वांच्या घरात टॉयलेट असायला पाहिजे. त्या टॉयलेटने काय झालं, जे महिलांना टॉयलेट घरी नसल्यामुळे बाहेर जावं लागत होतं शौचक्रिया करण्याकरता, त्यांना संध्याकाळ व्हायची वाट पाहत होते, अंधार होईल तेव्हा ते जाऊ शकत होते आणि तिथे त्यांचा सुरक्षेचा प्रश्न पण येत होता. modi साहेबांनी ह्या भगिनींना घरोघर टॉयलेट बनवून त्यांना सुरक्षित करण्याचं खूप मोठं काम हे नरेंद्र modi साहेबांनी केलं, जे congres 70 वर्षामध्ये सुद्धा नाही केलं. जे मुलं सुद्धा लहान मुलं शौचक्रिया करता बाहेर जात होते, त्याच्यामुळे त्यांना डायरिया रोग होत होता. WHO report आहे की 2014 ते 2019 5 वर्षामध्ये जे मुलं बाहेर शौचाला जात होते त्याच्यामध्ये कमी आली. त्याच्यामुळे दर वर्षाला 60,000 5 वर्षामध्ये 3 लाख मुलं जे त्यांची मृत्यू होत होती त्याच्यामध्ये त्यांना वाचले. एवढं मोठं काम पण ते टॉयलेट घरी बनवले त्याच्यामुळे झालेलं आहे. modi साहेबांनी विकसित भारत बनवण्याकरता दुसरं महत्वाचं काम केलं, हर घर नल तर नल से जल हे योजना त्यांनी अंमलात केली. या योजनामुळे ज्या भगिनी 2 किलोमीटर 3 किलोमीटर पाणी घ्यायला जात होती त्यांना जाऊन येऊन आपल्या देशामध्ये त्या भगिनींना 5.5 करोड घंटे, 5.5 कोटी घंटे त्यांचे रोज ते पाणी आणण्यासाठी जात होते. आज हा जो त्यांच्याकडे टाइम वाचला, ते आपल्या मुलांकडे ध्यान देतात, त्यांच्या एज्युकेशनकडे ध्यान देतात आणि आर्थिक उपार्जनासाठी पण ते काही ना काही काम करतात. त्याच्यामुळे त्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
राज्याची दिशा व दशा बदलविण्यासाठी राज्यातील जनतेनं विधानसभेत शिक्षित उमेदवार विजयी करून पाठविणं गरजेचं आहे. आज मात्र याउलट परिस्थिती असल्याचं दिसून येत आहे. मंत्रालयात MBA पर्यंतचं शिक्षण झालेले चहा वाटत आहेत, तर आमदार पदावरील उमेदवाराला इंग्रजीचं ज्ञान नसताना एखाद्या मुद्द्यावर घेण्यात आलेल्या समर्थनार्थ काहीही न समजता होकार अथवा नकार देत असल्याचं चित्र आहे. देशासह राज्यात परिवर्तन घडवून आणायचं असल्यास शिक्षित उमेदवार विधानसभेत जाणं गरजेचं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात काही दिवसांपूर्वी माझं बॅनर फाडण्यात आलं. यात वाईट एकाच गोष्टीचं वाटलं की ज्यांना यापूर्वी मदत केली त्यांनीच बॅनर्स फाडण्याचं काम केलं. अशा गोष्टींवर आळा बसण्यासाठी मी police प्रशासनासह जिल्हा प्रशासनाची मदत घेत आहे. त्यामुळे कुठलाही गैरसमज कोणी करून घेऊ नये, असं समाजवादी पार्टीचे उमेदवार इर्शाद जहागीरदार यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. dhule शहर विधानसभा मतदारसंघातील समाजवादी पार्टीचे उमेदवार इर्शाद जहागीरदार यांनी आपल्या कार्यालयात पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. पत्रपरिषदेला कैलास चौधरी, माजी नगरसेवक कांतीलाल दाळवाळे, महेंद्र शिरसाट, उमेश महाले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. धुळेकर जनतेसाठी हेल्पलाईन क्रमांक सुरू करेन. देशात आजपर्यंत कोणत्याही आमदार खासदाराची अशी हेल्पलाईन नाही. लोकांनी हेल्पलाईनवर समस्या मांडल्यानंतर ती 6 तासाच्या आत निकाली काढण्यासाठी माझी स्वतंत्र यंत्रणा कार्यान्वित करेल, असंही जहागीरदार म्हणाले. शहरातील राजकीय परिस्थितीवर बोलताना इर्शाद जहागीरदार म्हणाले की, dhule विधानसभा मतदारसंघात चौरंगी लढत असून यात भारतीय जनता पार्टीचे अनुप अग्रवाल, MIMचे फारुख शाह, उबाठाचे अनिल गोटे व मी अशी लढत असल्यानं मी जी काही गोळाबेरीज केली आहे त्यानुसार माझा विधानसभा निवडणुकीत विजय पक्का असल्याचा आत्मविश्वास इर्शाद जहागीरदार यांनी यावेळी व्यक्त केला.
त्या गोष्टींच्या खुलासा किंवा तुमच्यापाशी ते पोहोचवण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. तर ह्याच्यात सर्वात प्रथम जे पॉइंट आहे की करप्शनच्या विरोधात आपण लढाई कशी लढणार आहे. तर ह्या करप्शनच्या विरोधात ह्या dhule शहर विधानसभा मतदारसंघातून लोकांनी मला संधी दिली, तर ह्याच्यात जे पण विकास कामं माझ्याकडून होतील त्या विकास कामात पब्लिक पार्टिसिपेशन सिस्टम राहणार आहे. म्हणजे लोकांचं लोकसहभागातून ही विकास कामाची देखरेख केली जाणार आहे. ज्या भागात समजा एखादा रस्ता तयार होत आहे आणि त्या रस्त्याचं कामाची वर्क ऑर्डर आल्यावर त्या ठिकाणचे 10 नागरिक किंवा 15 नागरिकांची कमिटी बनवली जाईल आणि त्या कमिटी पशी तिची वर्क ऑर्डर दिली जाईल, त्यांच्या ठेकेदारांशी एक बैठक घडवली जाईल, अधिकारी ठेकेदार ही एक कॉमन बैठक होईल आणि ती बैठक झाल्यावर त्याची निगराणी हे सिविक जे लोक असतात, सिव्हिल सोसायटीचे लोक असतात, अशा लोकांच्या माध्यमातून आम्ही त्याच्यावर वॉच ठेवणार, कारण एक माणूस पूर्ण शहरावर वॉच ठेवू शकत नाही. लिकेजेस अनेक ठिकाणी dhule शहरात हे अनुभवायला आलं या 10 दिवसात आणि ह्या गोष्टींवर पर्याय आणि उपाय काढण्यासाठी आम्ही हे सिस्टम लागू करत आहे. आणि हे सिस्टम लागू करत असताना आम्हाला सर्व dhule शहरातले जागरूक नागरिकांची मदत लागणार आहे, ज्याचा मोठ्या प्रमाणावर पर्सेंटेज आहे. कारण 10 दिवस फिरत असताना शहरातले अनेक लोक, हजारोच्या संख्येत मी सांगेन, लोकांनी मला सांगितलं की तुम्ही या शहरातली विकास कामातली चोरी थांबवा, तेव्हाच हे विकास कामं दर्जेदार होतील आणि चांगले सुविधा आम्हाला मिळतील. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी ही उपाययोजना आणलेली आहे. आपल्याला विनंती की ह्याच्याबद्दल आपण आपल्या वृत्तपत्रातून बातमी द्या. तिसरा नंबरचा मुद्दा आहे की आम्ही महिला आणि आमच्या भगिनींसाठी या शहराचं प्रतिनिधित्व केल्याची संधी भेटल्यावर काही महिन्यात, म्हणजे ते आज मी सांगू शकत नाही टाइम बाउंड, पण एका वर्षाच्या आत आम्ही बेटी उद्यान बनवणार आहे, जे 5 एकरात असेल, मिनिमम 5 एकर. बेटी उद्यान ह्याला अशासाठी नाव दिलंय की समजा आमच्या एखाद्या भगिनीचा मुलगा पण असला आणि तो 7 वर्षाचे वर असला तरी त्याला त्या ठिकाणी एंट्री भेटणार नाही. dhule शहर विधानसभा मतदारसंघाचं त्यांनी वोटर ID किंवा हे दाखवायचं आणि त्या उद्यानात जायचं. बाकीचे पण लोकांना तिथं महिला भगिनींना एंट्री असेल, पण त्यांच्यासाठी काहीतरी फी घेतली जाईल. तिथं एक नॉमिनल जे चार्जेस असतील त्याच्यावर ह्या dhule शहर विधानसभा मतदारसंघातील लोकांना तिथं आमच्या महिला आणि भगिनींची एकच मागणी राहिली की आमच्यासाठी dhule शहरात कुठं जायला ठिकाण नाही, तर त्यासाठी आम्ही एक वर्ल्ड क्लास लेवलचं गार्डन बाय बे जसं सिंगापूरला आहे की जगातून लोक ते गार्डन बघायला येतात, तुम्ही लिहून घ्या नाव गार्डन बाय बे, तर नियर अबाउट त्या धर्तीवर तो तर त्यांनी काही ठिकाणी क्लायमेट कंट्रोल केलंय, ते केलंय, त्यामुळे ते वर्ल्ड पूर्ण नाही होऊ शकत, एवढं आपण खर्च नाही करू शकत, पण नियर अबाउट त्याच्या धर्तीवर आपण बोलू. कारण मी जे पण आश्वासन देतो ते खरे आश्वासन देतो, फेकम फाक हे करत नाही, आफ्रिका इथं उभं करून मोठी केन्या सफारी करणार नाही, अशी काही बोलणार नाही, जे होणार तेच बोलणार, और जो बोलते वो करके बताते. आजपर्यंतचा आमचा इतिहास आहे आणि ती आमची टॅगलाईन, आम्ही काम करत आलो आहे, काम करत राहू, जे बोलतोय तेच करत राहू, ही मी तुम्हाला ही टॅगलाईन आहे माझी कामाची आणि त्याच्यावर हे आहे. तर हे दोन गोष्टी आम्ही जे 10 दिवस फिरलो आणि लोकातून आलं तर मला वाटलं की हे दोन गोष्टी मी आपल्या माध्यमांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. आणि तिसरी आणि एक महत्वाची गोष्ट आहे जी मी आपल्या समोर मांडतोय की 1 जानेवारी 2025ला जसे आम्ही आमदार झालो, तर 1 जानेवारी ते 10 जानेवारी 2025 मध्ये dhule शहराची एक हेल्पलाईन डिक्लेअर केली जाईल. एक
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
दिनांक 15 नोव्हेंबर रोजी कार्तिक पौर्णिमा ऐतिहासिक संघ दिनानिमित्त पुनर्निश्चिताचा व नवदीक्षित धम्मचारींचा स्वागत व सत्कार कार्यक्रम देवपुरातील चंदननगर येथील बुद्धविहारात पार पडला. यावेळी धम्मचारींचा स्वागत व सत्कार धम्मचारी अचला ज्योती, धम्मचारी मैत्रेय सागर, धम्मचारी रत्न रक्षित यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर नवदीक्षित धम्मचारी बोधितेज स्मृतिदीप बोधिसूर्य dhule व धम्मचारी आदित्यकीर्ती विपुलश्रद्धा भुसावळ, धम्मचारी रत्नप्रकाश मनमाड यांचं प्रेरणादायी मनोगत झालं. कार्यक्रमाचं सुंदर संचलन धम्मचारी धर्मयश यांनी केलं, तर आभार प्रदर्शन धम्मचारी रत्नरक्षित यांनी केलं. या कार्यक्रमाला Jayant Pagare, doctor Anil Shirsat, Annasaheb G D. Jadhav, Siddharth Jadhav, Kapoor painter, धम्मसहाय्यक, धम्ममित्र व समाजाचे धम्मबंधू आणि भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महासंघ dhule केंद्राच्या वतीने नवीन ज्या धम्ममित्रांची धम्मचारी म्हणून दीक्षा झालेली आहे त्यांचा आज सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केला गेलेला होता आणि तो अतिशय सुंदर प्रकारे पार पाडण्यात आला. तरी आजच्या दिवशी ते धम्मचारी त्यांची दीक्षा कशा प्रकारे झाली आणि कुठल्या कुठल्या परिस्थितीमधून त्यांना पुढे जावं लागलं हे त्यांनी त्यांच्या मनोगतामधून सांगितलेलं आहे. तसंच आज कार्तिक पौर्णिमा आहे. हा ऐतिहासिक संघ भगवान बुद्धाचा आजच्या दिवशी निर्माण झालेला होता आणि हा ऐतिहासिक संघाचा जो दिवस आहे हा देखील आज या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे. तर असा ह्या दोन्हीही बाबीतून आजचा दिवस आजचा जो कार्यक्रम आहे या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे.
सर, आणखी कुठे कुठे असा कार्यक्रम होत आहे आणि आपली शाखा कुठं कुठं आहे?
संपूर्ण भारतामध्ये आमची केंद्र आहेत. जवळपास 35 ते 40 केंद्र सध्या भारतामध्ये कार्यरत आहेत. याशिवाय जगामध्ये जवळपास 35 ते 40 देशामध्ये हा संघ कार्यरत आहे. कारण त्रिरत्न बौद्ध महासंघ हा एक आंतरराष्ट्रीय अशा प्रकारचा संघ आहे जो सर्व प्रकारच्या लोकांसाठी, प्राणीमात्रांसाठी कार्यरत आहे.
सर, आज या ठिकाणी किती लोकांनी दीक्षा घेतली व काय कार्यक्रम होत थोडक्यात?
नांदेडला ही दीक्षा झालेली आहे 13 ऑक्टोबर 24मध्ये. जवळपास 34 लोकांची धम्मचारी दीक्षा त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यापैकी 3 मित्रांची दीक्षा म्हणजे dhule केंद्रातून 3 मित्रांची दीक्षा धम्मचारी दीक्षा या ठिकाणी झालेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.